श्रोतेहो नमस्कार. एकदा एक साप सुतारकामाच्या वर्कशॉपमध्ये पोहोचला. वळवळत जात असताना तो करवतीला घासून गेला. त्यामुळे त्याला किंचितची जखमही झाली. झटक्यात तो वळला आणि करवतीला चावा घेतला. त्याचबरोबर त्याच्या दातांना आणि तोंडाला सुद्धा इजा झाली. मग काय झालं हे समजून उमजून न घेता त्याने असा समज करून घेतला की त्या करवतीने माझ्यावर हल्ला केला. मग त्याने असं ठरवलं, त्या करवतीला घट्ट विळखा घालायचा आणि सर्व ताकद लावून तिचा श्वास बंद पाडायचा. पण असं करताना सापालाच प्रचंड जखमा झाल्या आणि विव्हळत तो मरण पावला. काही वेळा रागाच्या भरामध्ये आपण प्रतिक्रिया व्यक्त करतो आणि ज्यांनी आपल्याला इजा पोहोचवली आहे अशांना दुखावतो. पण शेवटी असं लक्षात येतं की आपण स्वतःलाच आणखी इजा करून घेतली आहे. आयुष्यात काही वेळा परिस्थिती, माणसं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं या सगळ्यांकडे दुर्लक्ष करणंच योग्य ठरतं. काही वेळा प्रतिक्रिया न व्यक्त करणं हेच अधिक योग्य ठरतं, कारण त्यानंतरच्या घातक आणि भयंकर परिणामांचा त्रास सहन करावा लागत नाही. त्यामुळे कधीही द्वेषाने तुमच्या आयुष्याचा ताबा कधी घेऊ नये याची काळजी घ्या, कारण अन्य कशाहीपेक्षा प्रेमातच जास्त ताकद असते, होय ना? श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.